नमस्ते, Kitchen story Marathi recipe या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, सकाळचे सात वाजलेले आहे, चाललेली आहे आपली सकाळच्या स्वयंपाकाची घाई. का इकडं घेतलेलं आहे, आता मी कणिक मळून घेणार आहे. हे बघा, आता आपल्याला कणिक मळायचं आहे, चपाती भाजी बनवायची आहे डब्याला आज आपल्याला.
हे बघ ना.
रोजची आपली एक एक अशी रुटीन असती की सकाळपासून जे सुरुवात होतं, स्वयंपाक, चहा, पाणी, डबे सगळं जिथून सुरू होतं. हे बघा, आता भाजीला घेतलेला एक कोबीचा गोळा, कांदा आणि टमॅटो. कोबीची भाजी बनवायची आज आपल्याला. मस्त असा छोटा गोळा आहे कवळा, त्याचीच आज आपल्याला भाजी करायची आहे. आपण घेणार आहे थोडंसं पिठा, आपल्या मीठ टाकून घेणार आहे चपातीच्या पिठात. आणि मस्त असं कणिक आपल्याला मळून ठेवायचं आहे. छान भिजलं जातं कणिक, चपात्या पण छान होतात एकदम मस्त, एकदम अशा लुसलुशीत छान चपात्या होतात. त्यासाठी लवकर मी कणिक पहिल्यांदा मी किचनमध्ये आलं की पहिला कणिक भिजवून घेते, तिथून पुढं मग आपली भाजीची वगैरे कणिक भिजवून ठेवलं ना मग बाकीचे कामं करत राहते.
हॅलो. हा.
कणिक आपण घेतलेला आहे भिजवून, आता आपल्याला करायची आहे भाजीची तयारी. एक टमॅटो कापलेला आहे, कांदा आणि लसूण आणि बारीक छान मस्त कोबी कापून घेतलेला आहे मी. इकडं कणिक मळून ठेवलेला आहे.
त्यांना कशाला डायरेक्ट बोलत असतो? मला सांगत जा
आता घ्यायची आहे आपल्याला भाजी करून.
आम्ही त्यांना बोलू शकत नाही. त्यांना काय डायरेक्ट बोलण्याचा संबंध नाही ना. तू मला बोल, तुला काय लागतंय का मला सांग.
तेल चांगलं मस्त गरम झालेलं आहे आपलं. इकडे बघा, कांदा लसूण घेतलेला आहे, कोथमीर, टमॅटो.
पाणी संपले का? रात्री पाणी सुटलं नाही का?
लसूण छान असा कुटून घ्यायचा आहे आपल्या भाजीला. आज आपल्याला लाल मिरचीचा कोबी करायचा आहे.
परवा
आपली हिरवी मिरची संपलेली आहे, त्याच्यामुळं छान लाल मिरचीचा पण कोबी छान होतो.
बर.
थोडा रसा बनवला तरी छान लागतो.
आज फक्त ना पाणी डायरेक्ट शनिवारी पाणी सुटलं.
कधी अधूनमधून अशा वेगळ्या वेगळ्या भाज्या बनवत असते, कधी हिरव्या मिरचीचा कधी लाल. एक चमचा मोहरी टाकून घेतलेले आहे मी,
हा, मग जेवढा जेवढं पाणी भरून ठेवता येईल तेवढं पाणी भरून ठेवा.
कढीपत्ता टाकलेला आहे.
दोन तीन दिवस पाणी नाही आलं ना, पाणी जपून वापरा, टाक्या वापरा सगळं.
तर छान आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे कुटल्याला.
कारण पाईप.
लाईनचं काम निघाले, त्यामुळे दोन दिवस पाणी येणार नाही.
मस्त असं लसूण वगैरे छान खरपूस भाजलेला आहे. तर कांदा टाकून घेणार आहे आपण.
आज येईल पाणी.
कांद्याला पण छान मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला.
हॅलो, ते पलीकडनं पट्ट्या घेतल्या का तू?
कोबी मस्त धुवून घ्यायचं आहे आपल्याला आता.
हा, नाही त्या गेटच्या पट्ट्या घेतल्या का पलीकडनं ठेवलेल्या?
उन्हाळा चालू असल्यामुळं भाजीला काय करावं कळत नाहीये. भाजीपाला थोडा कमी झालेला असतो उन्हाळ्यात.
हा, दोघं तिघ जण त्या बाटली सोडले तर ते सगळं
मग राहतं काय, भेंडी, गवार, कोबी, भोपळा अशाच भाज्या असतात.
तुम्ही गेटचं नियोजन केलं नाही तर त्या मोबाईल दरवाजाचं नियोजन केलं.
टमॅटो टाकून घेतलेला आहे आपण. छान कोबी धुवून काढलेला आहे. खूप बारीक बारीक असा छान कोबी कापून घेतलेला आहे मी.
हा, तिथल्या त्या दोघं तिघ जण भेटेल का आपल्याला?
टमॅटोला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला.
हा, प्रेस मशीन चालू आहे बघ. बाय. बर, काल काल का बेंड मारला मी तुला? काल हाय म्हणलं चालू जावा. अरे पण तुला काल मी सांगितलं ना, लाईट चालू झाली, बेंड मारून घे म्हणलं.
टमॅटो चांगला परतून झालेला आहे आपला.
किती वेळेस सांगणार? तुला ते माणूस फोन तुमचं काम का मी सांगितलं ध्यान देत जा ना, बेंड मारून ठेवायचं होतं.
आपण टाकलाय थोडंसं मीठ, का अजून थोडंसं टमॅटो छान विरघळेल मिठामुळे.
अरे बेंड मारा आज किती वेळ लागला? दोन तास लागले असते का आपलं काम करायला? काय
आपल्या डब्यात मीठ संपलेलं आहे, आपण भरून घेऊया मीठ डब्यात.
अवघड आहे.
तर आपण टाकून घेणार आहे लाल मसाला आपला घरचा. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आपल्याला. छान अशी साधी सिंपल डब्यासाठी ही कोबीची भाजी बनवून तयार होत आहे आपली. टाकून घ्यायचं आहे कोबी. मस्त कोबी आपल्याला छान परतून घ्यायचं आहे एकदा. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला भाजीला आपल्या. छान हलवून मस्त आता आपल्याला हे पाच मिनिट झाकून ठेवायचं आहे. आपल्याला वाफेवरच हे कोबी शिजवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही टाकायचं नाही. गॅस कमी ठेवून आपल्याला छान वाफेवर हे कोबी शिजवून घ्यायचं आहे. बघा छान कोबी आपला शिजलेला आहे. आता आपण टाकणार आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे.
थोडा कोबी मऊ झाला की मग नंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. परत आपल्याला हलवून एक पाच मिनिटासाठी परत हा कोबी झाकून ठेवायचा आहे. परत पाच मिनिट झाकून छान शेंगदाण्याचं कूट आणि कोबी आपला छान शिजला जाईल. इकडं भाजी होती तोपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे आता चपात्या बनवायला. हे बघा, छान भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे आता. छान भाजी आपली शिजलेली आहे. तर आपल्याला भाजी ठेवायची आहे काढून, झालेली आहे भाजी खाण्यासाठी. आता घेऊया आपण चपात्या बनवून. बघा, आता आपल्याला मस्त अशा चपात्या मस्त करून घ्यायच्या आहेत. छान बघू शकता तुम्ही किती छान आपण कणिक आधी मळून ठेवलं होतं, किती छान मस्त अशा चपात्या आपल्या होतात. एकदम सरासरा लाटता येतं पीठ, पीठ छान भिजलेलं असतं एकदम.
आपण नाश्त्याला वगैरे आज काय बनवलेलं नाही, आज भाजी चपातीच बनवलेलं आहे आपण. आजचा भाजी चपातीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. छोट्या चपात्या आम्हाला लागत नाहीत, भरपूर मोठी चपाती बनवते मी. माझी चपात्या बनवण्याची पद्धत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. आता ह्या सगळ्या चपात्या मी अशाच मस्त अशा लाटून घेणार आहे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटून छानशा अशाच एक नवीन व्हिडिओ रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. हा व्हिडिओ बघत त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.